नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील आणि आपण पाहता general videos marathi. मित्रांनो, मी आज तुमचं सकाळ सकाळच स्वागत करतोय, कारण आजचा दिवस आहे मतदानाचा आणि आपला जो संविधानाने दिलेला आपला जो अधिकार आहे तो आपल्याला बजावायचा. तर आम्ही आता निघालोय गोव्यामध्ये. माझ्या भाच्याचा वाढदिवस आहे तिथे पहिला, आणि मतदान करून जाणार. आणि प्रवासाच्या दरम्यान तुम्हाला काही जर दाखवता आलं तर मी दाखवणार आहे. आणि आजचा संध्याकाळचा जो वाढदिवस आहे त्या वाढदिवसामध्येही तुम्हाला सामील करून घेणार आहे. तर माझ्या भाच्याला तुम्ही प्लीज आशीर्वाद द्या की त्याचं भविष्य खूप चांगलं आणि समृद्ध असू दे आणि आध्यात्मिक असू दे. हरे कृष्णा. आम्ही ज्या गावातून निघालोय त्या गावाचं नाव आहे साखरेघर, म्हणजे माझं राहतं घर इथे आहे. आणि इथून आमचा प्रवास आहे गोव्याचा, जो असणार आहे जवळपास तीनशे वीस किलोमीटर. तर हा छान प्रवास असेल अशी मी आजच्या दिवसामध्ये आशा बाळगतो. आणि हे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, <laughs> त्यांची आजची जबाबदारी खूप मोठी आहे, कारण देव देशाचं भवितव्य जर घडवायचं आहे तर प्रत्येक व्यक्तीने मतदान केलं पाहिजे. हे जी समोर तुम्हाला जी गाडी दिसते ही गाडी आहे टाटा आयरिश, आणि ही गाडी आम्हाला भगवंताने दिलेली आहे. तर या गाडीचा उपयोग करून आम्ही आमची उपजीविका चालवतो आणि त्याचबरोबर याच गाडीने आम्ही जाणार आहोत गोव्याला. ही आहे आमची मराठी शाळा आणि या शाळेमध्ये मतदान केंद्र आहे. तर आज सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू झालंय आणि आम्ही आता मतदान करून येतोय. हरे कृष्ण. आताच आम्ही मतदान केलंय दोघांनी पण, आणि मतदानाचा हक्क आम्ही बजावलाय, त्यामुळे आम्ही असं म्हणू शकतो की आम्ही या देशाचे सुजाण नागरिक आहोत. आता आम्ही आलोय आमच्या बहिणीच्या घरी, जिचं नाव आहे गावाकडचं लीना आणि आमच्या घराकडचं, आणि इथलं आहे संपदा. काय आहे हे?
आंब्याच्या ह्याचे फोटो काय नाही, फ्लावर बटाटा.
काय फ्लॉवर बटाटा.
बघा तो बटाटा.
ही आहे लीना बहीण माझी, <laughs> म्हणजे इथली संपदा केळकरांच्याकडची.
अरे बोल.
हरे कृष्ण. ही आहे संपदाची मुलगी, हिचं नाव भाग्यश्री, आणि हे केलेलं आहे आंब्याचं. आंब्याचं काय आहे?
रायतोय.
रायतं, आंब्याचं रायतं, चपाती, आणि ही माझी बायको. गोव्याला जाणाऱ्या व्यक्तींचं रंगरूप बदललेलं आहे. सकाळचे बरोबर पावणे नऊ झालेत आणि आम्ही आता निघालोय गोव्याकडे. गोव्याचा प्रवास इथून जवळपास वेळणेश्वरातून, म्हणजे माझ्या बहिणीच्या इथून निघालोय, तर तीनशे वीस किलोमीटर जवळपास आहे. आणि तिथे किती वेळ लागतो या गाडीने मला माहित नाहीये, तर तिथे गेल्यानंतर किती वेळ लागला मी हे तुम्हाला इन्फॉर्म करतो. तर चला आता आपण प्रवास सुरू करूया. हरे कृष्णा.
हे डिझेल ॲडिक्टिव्ह आहे आणि ते गाडीमध्ये टाकावं, त्याने नोझल वगैरे क्लिअर राहतात. आणि हे एच पीच्या पंपावरती मिळते. हे बघा, इथे एक छोटा पाऊच असतो सतरा रुपयाला, जो दहा लिटरमध्ये मिक्स होतो. चारशे सत्तावीस रुपये म्हणजे चार पॉईंट पासष्ट एवढं डिझेल बसलाय. हे आमच्या बहिणीने दिलेला डब्बा खाऊया. बस अजून दे. या सगळ्यांनी जेवायला. हरे कृष्ण. ताई कसे आहेत करवंद?
सर्वांना दहा रुपये.
दहा रुपये एक का? आणि हे फणस कसं आहे?
पन्नास मोठे दीडशे रुपये आणि छोटे पन्नास शंभर रुपये.
दीडशे. बरं आहे की काप आहे?
कापे गरे काढलेले आहेत.
काप आहेत का? अच्छा. अं, हे द्या
करवंद किती?
करवंदाचं एक द्या, एक बस. Thank you. Hare Krishna. दहा रुपयाचे करवंद. करवंद खाऊन झाले, छान होते. कसं द्रोण तयार केलंय बघा पानाचा. अशी तिरकी फिरकी मारून त्याला इथे एक लॉक केलाय आणि छान केलंय, मस्त. तिकडे दारूच्या बाटल्या घेऊन जातात ना लोक, त्यामुळे तिकडे चेकिंग होते.
गाडी काय लावायची? गाडी काय लावायची?
आम्ही फायनली गोव्यामध्ये पोहोचलोय आणि हे समोर आहेत आमचे भाऊजी. <laughs> हरी बोल. किती माहितीये का, तीनशे बावीस किलोमीटरचा प्रवास झाला.
परफेक्ट.
पावणे नऊ ला निघालो तिकडून, पावणे नऊ ला निघालो आणि आता वाजले किती?
सहा.
सहा वाजले बरोबर. येस, तर आम्ही पोहोचलोय. थोड्या वेळाने सक्षमचा वाढदिवस आहे, त्याचं चित्रीकरण करू आणि आजचा ब्लॉग. हरी बोल.
हा, चला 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 चला. हा, फुला फुला इकडे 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 बघ. इकडे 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 बघ.
तर असा होता आजचा हा दिवस आणि आजचा मी हा बरेच दिवसांनी केलेला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईकही करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. हरे कृष्णा.